पिंपळगाव नगर परिषद निवडणुका दोन हजार पंचवीस संदर्भातील आमदार श्री दिलीप काका बनकर यांची विशेष मुलाखत, तसेच भास्कर नाना बनकर यांचा राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश याबद्दलचं स्पष्टीकरण आणि शहर विकासाचं विजन याबद्दलची स्पष्ट भूमिका.
आपल्या सर्वांसमवेत पिंपळगावचे आमदार दिलीप काका बनकर असतील, त्यांनी आताच अजितदादा पवार गटात प्रवेश केला असे आदरणीय भास्करराव बनकर असतील आणि त्यांच्या सहसहकारी जोडलेले. काकाजी, या प्रवेशामागचा मुख्य उद्देश काय?
पिंपळगावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही जी काही पिंपळगावची नगर परिषद या ठिकाणी निवडणूक होऊ लागलेली आहे, त्या दृष्टिकोनातून आपल्या पिंपळगाव आदरणीय या गावाचे विकास असतील, नारायण तात्या असतील, त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी बरोबर काम करत असताना बिना सहकार नाही उधार या पूर्वीप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं. या गावातील शैक्षणिक संस्था असतील, पतसंस्था असतील, सोसायटी असतील आणि ग्रामपालिकेच्या माध्यमातून केलेलं काम आज नगरपालिका झाल्यानंतर खासदारांनी त्यांची आमची चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून या आजच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. अशा राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा असतील, या राष्ट्रवादी काँग्रेस ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब असतील, तटकरे साहेब नेतृत्वाखाली भास्कर नाना त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश करत असताना एकच हेतू होता, या गावाचा विकास व्हावा, जनतेच्या अडीअडचणी सुटाव्यात. या दृष्टिकोनातून हा निर्णय आम्ही सर्व सहकारी मित्रांनी घेतला. निश्चितच या गावासाठी हा निर्णय अतिशय योग्य आहे की आपल्याला गावाचा विकास झाला पाहिजे, गावाचा समाजाचं काहीतरी देणं लागतं, या उद्देशानेच आपण काम करीत आलेलो आहे. समाजकारण राजकारण करीत असताना दोन पावलं मागे सुद्धा आपण झालं निश्चित गावाचा विकास होतो. अशा पद्धतीने भास्कर नानांनी नानांचा चर्चा झाल्यानंतर आमच्या सर्व सहकारी सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली. शुभम दादा त्यांनी पण चर्चा करत असताना त्या ठिकाणी विश्वासराव भोसले, राजाभाऊ कुकळे होते, रवी नाना एकत्रित बसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नानांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये हातात हात घालून या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये हा पक्ष कसा वाढवता येईल आणि दादांचे हात कसे बळकट करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. एवढं त्या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगतो.
आपण मगाशी विकासासाठी एकत्र आलोय असं म्हणतो. गावात एक एक असं सांगतोय की सत्तेसाठी आपण दोघं एकत्र आलोय. ते वेळा बापड्याचं आपलं नातं होतं आणि आपण सत्तेसाठी एकत्र आलोय. काय याला आपल्याकडे?
या गावचा मुख्य असल्यामुळे त्या गावाने वेळोवेळी त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मला काय वाटतं मला माहिती नाही, पण गावाचे प्रश्न सोडवायचे असतील, आज सत्ता सत्ता ज्या पद्धतीने ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, आमदारकी असेल, आज आपल्याला अजितदादांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी येऊ शकतो. तर हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण त्या ठिकाणी एकत्र आलेले आहे. तरी आम्हाला कोणाची भांडणं लावायची, कोणाबद्दल त्या ठिकाणी बोलायचं नाही. एकत्रपणे निवडणूक लढल्यानंतर काही लोकांना वाईट वाटणं साहजिक त्या ठिकाणी आहे. त्यांच्याशी पण चर्चा महायुतीमध्ये त्या ठिकाणी आमच्या सुरू होत्या. काही गोष्टीमध्ये त्या ठिकाणी अडीअडचणी निर्माण झाल्या असतील. निश्चित भास्कर नानाचे आमचे तत्व त्या ठिकाणी पटले आणि निश्चित विकास हा डोळ्यासमोर ठेवून आपण त्या ठिकाणी काम करणार आहे. तर कोणी काय बोलतंय याच्याशी काही देणं घेणं आम्हाला नाही. त्या गावचा भूमिपुत्र म्हणून आणि नानांनी तात्यांनी सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आपल्याला जायचंय, सर्व समाजाला बरोबर त्या ठिकाणी यायचंय. त्यामुळे कोणाला कमी न समजता निश्चित या गावाचा विकास, तालुक्याच्या विकासासाठी आम्ही एकत्र येऊन निश्चित भविष्यामध्ये चांगला विकास करून दाखवू, एवढंच आपल्या सर्वांना पत्रकार मित्रांना या ठिकाणी सांगतो.
लावले सगळं.
नाना, सतरा वर्षानंतर आपण दोघं एकत्र येत आहे. हेर आहे, दुरुस्त आहे असं तुमच्या भावना आहे?
असं काही नाहीये की कोणत्याही गोष्टीला वेळ यावा लागते आणि ज्यावेळेस ग्रामपालिका होती त्यावेळेस पिंपळगावच्या नागरिकांच्या अपेक्षाला मर्यादा होत्या, परंतु नगर परिषदेत रूपांतर झाल्यानंतर लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि लोकांच्या मनात हे आहे की नगर परिषद झाल्यावर राज्य सरकार, केंद्र सरकार यांचा निधी जास्त येतो. आणि मग आपण तुम्हाला विदितच आहे की आम्ही नगर परिषद स्वागत केलं. नगर परिषद होऊन एक वर्ष झाल्यानंतर निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही मग बोलला होता की तुम्ही विकासासाठी का सत्तेसाठी, सत्ता हे माध्यम आहे, सत्ता नसेल तुम्ही विकास करू शकत नाही. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार असताना आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार सक्षमपणे काम करत आहेत आणि त्या व्यक्तीची काम करण्याची पद्धत ती आम्हाला पहिल्यापासून भावलेली होती. आणि आता जर विकास करायचा असेल तर सत्ता हे मोठं माध्यम आहे आणि त्याशिवाय विकास होऊ शकत नाही. आणि जनतेच्या वाढलेल्या अपेक्षा, जनतेला मी तुम्हाला मागा सांगत होतो की रस्ते गटर हा कॉमन प्रश्न झाला, लोकांना काहीतरी भव्य या शहरामध्ये अपेक्षित आहे आणि निश्चित जनतेच्या मनात जे आहे ते जर साध्य करायचं असेल तर सत्ता हे माध्यम आहे. आणि त्यासाठी आम्ही आमदार साहेबांना भेटलो, सोनशेठ भंडारी असतील, सुरेश दादा असतील, गणेश असेल, तानाजी ताते असतील, या सर्वांच्या माध्यमातून बैठका झाल्या आणि केवळ विकास हाच मुद्दा आहे, बाकी सत्ता त्यांनी अनेक पाहिल्या, मी अनेक पाहिल्या, त्याच्यामुळे कोण काय बोलतं आमदार साहेब म्हटल्याप्रमाणे आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आमचं विजन एकच आहे की पिंपळगावची डेव्हलपमेंट, तसं सबका साथ सबका विकास. एवढ्या मोठ्या जनतेचा विकास करायचा असेल तर नगर परिषदेला फंडिंग आणावं लागेल आणि ते फंडिंग यायचं असेल तर सत्ता लागती. सत्ता हे दिलीप काकाच्या माध्यमातून, कदाचित उद्या लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे असतील यांच्या माध्यमातून निश्चित या गावाला आमदार पण मिळालेला आहे, खासदार पण आहे आणि नगराध्यक्ष होईल. तिघांच्या माध्यमातून या गावाच्या जनतेच्या अपेक्षा निश्चित येणाऱ्या पाच वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडनं आम्ही पूर्ण करू असा आम्हाला आशावाद वाटतो.
सत्याचं विकास विजन तुम्ही घेऊन आले, त्या अनुषंगाने आपण एकत्र आले आहात, परंतु पिंपळगावचा कारभार वाढलेला आहे, विकास वाढलेला आहे, याच्यातून तो कारभार वाढलेला आहे किंवा लोकसंख्या वाढली, या अनुषंगानं एम I D सीचा मोठा प्रस्ताव असेल, काकाजींनी सांगितल्याप्रमाणे शिवसृष्टीचा प्रस्ताव हा तरुणांसाठी अवलंबित असेल, प्रलंबित असेल, परंतु असा कोणता मोठ्या प्रकारचा आपण एखादा विजन हे आपल्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांसमोर घेऊन येणार आणि ते पूर्ण करणार?
नाही, आता हे पिंपळगाव हे आता गावाकडनं शहराकडे चाललेलं आहे. झपाट्याने त्याची वाढ होती, लोकसंख्या वाढती. आसपासच्या तिन्ही चारी तालुक्यात लोकांना पिंपळगाव हे सेंटर आहे जाण्या येण्यासाठी. मग या लोकांना काय पाहिजे? एखादं चांगलं सुसं सुसज्ज नाट्यगृह पाहिजे, लोकांना एक चांगला जिम पाहिजे, त्यांना स्विमिंग पूल पाहिजे, तरुण युवकांना क्रीडांगण पाहिजे, कॉलेजच्या मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेण्यासाठी अभ्यासिका पाहिजे. आणि हे सगळं करायचं असेल तर ग्रामपंचायत ही तोटकी पडत होती, म्हणून नगर विकास खात्याकडनं जास्तीत जास्त निधी, जसा गेल्या महिन्याभरामध्ये आठ कोटी आमदार साहेबांनी निधी आणला, इथं सुरुवात आहे. तुम्ही पुढे बघा काय काय होतं.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर आपली युती होती, काय वाटाघाटी कशा?
नाही, यालाच यालाच राजकारण म्हणताना शेवटी पत्रकार तुमच्यासारख्यांनी हा प्रश्न विचारला, मला आनंद आहे. कोणतीही गोष्ट यावं लागते. लग्न करायचं असेल तरी बैठका होत्या, बोलणी होती, चर्चा होती आणि मग विवाह संपन्न होतो. प्रवेश करायचा असेल तर विकासाचा मुद्दा असेल तर मग चर्चा होते. पण आम्ही कोणताही हेतू घेऊन आम्ही पक्षात आलेलो नाही. आम्हाला अजेंडा विकासाचाच आहे, काही मागायचं नाही आपल्याला. फक्त पिंपळगावच्या जनतेने जसा विश्वास विधानसभेला तालुक्यांनी यांच्यावर ठेवला, तसा येणाऱ्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटांवर हा गाव त्यांच्या मागे भक्कम राहील आणि जनतेच्या सर्वच अपेक्षा कोणीच पूर्ण करू शकत नाही. परंतु जेवढं करता येण्यासारखे जो काय आम्ही अजेंडा देऊ, जो काही वचननामा देऊ, त्या वचननाम्याशी आम्ही बांधिलकी ठेवू. आणि जनतेला आता मी आव्हान केलंय, तुम्हाला काही सजेशन करायचे असतील गावासाठी त्या सजेशन करा आणि त्याचा आम्ही आमच्या जाहीरनाम्यात समावेश करू आणि मग ते आम्ही तुम्हाला अपील करू. हा आमचा अजेंडा आहे, या अजेंड्यावर आम्हाला मतदान करा.
अजितदादांशी काही आपला संवाद झालाय का आज या निर्णयानंतर?
नाही, संवाद डायरेक्ट गुलाल घेऊनच संवाद करायचा
ओके.
सत्ता समीकरण बसवताना नानाजी, मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे, यात तुम्ही आता अनेक लोकांना डावलण्यात पण येणार आहे, परंतु जे एक नानाजी मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे, यात तुम्ही आता अनेक लोकांना डावलण्यात पण येणार आहे, परंतु जे एकनिष्ठ कार्यकर्ते किंवा जे आता उमेदवारीसाठी ज्यांनी आपला चेंगा बांधलेला आहे, यांच्यासाठी आपला काय मेसेज असाल?
नाही, डावलण्याचा प्रश्न नाहीये. त्यांचे जे पूर्वीचे राष्ट्रवादीचे आणि माझ्याबरोबर असलेले हे एकही असा उमेदवार नाही की तो दोन्ही नेत्याच्या विरोधात जाईल. त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने विचारता का कोणाला डावललं झालं नाही, मला खात्री आहे. समजा एखादी आदिवासी जागा आहे, तीन लोक येतील, म्हणतील ना आम्हाला हा उमेदवार पाहिजे, कारण वातावरण तसं आहे. ही पहिली नगर परिषद आहे, त्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता आहे. निवडणूक अनेक पिंपळगावकरांनी पाहिलेल्या आहे, पण नगर परिषद म्हणून ही पहिली निवडणूक सामोरं जाताना तरुणांमध्ये उत्साह आहे आणि तो उत्साह पाहून निश्चितच कमी जास्त होईल, पण तुम्हाला अपेक्षित असेल बंडाळी बंडखोरी होणार नाही.
अगदी म- जनतेच्या मनाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. नगर अध्यक्ष पदासाठी एस टीचं आरक्षण आहे, मग आपण कशा प्रकारची चाचपणी वगैरे करणार याची सुद्धा उत्सुकता लोकांमध्ये आहे.
असं आहे की आमदार साहेब याच गावचे, मी या गावचा आहे, आमचे सगळं कोर कमिटी या गावातली आहे आणि आम्हाला सगळ्यांना विदित आहे की कोणत्या तरुण उमेदवारामध्ये काम करण्याची धमक आहे, विजन आहे. अशाच पारखून ताऊन सुलाखून एखाद्या उमेदवाराची एकमताने निवड केली जाईल आणि तो आमचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा असेल. आता आम्ही एक झाल्यामुळे माझा का काकाचा हा विषय संपलेला आहे. आता उमेदवार राहील तो पक्षाचा राहील आणि तो अजित पवार गटाचा राहील.
नानाजी, एक शेवटचा होता प्रश्न की आता पिंपळगाव म्हणलं, पिंपळगावचं राजकारण म्हणलं तर काकाजी आणि नानाजी हे पारंपरिक विरोधक आता ते एकत्र आलेले. मग ही अ, जी काही होऊ घातलेली निवडणूक आहे नगरपंचायतची, तरी चुरशीची असणार का सोपी असणार?
तुम्ही जे बोलले ना, पारंपरिक दुश्मन नाही आम्ही, आम्ही बनकर आहोत.
नाही, पण ते सामान्य जनतेचं म्हणणं आहे की नाही?
नाही नाही नाही, तुम्ही पारंपरिक आम्ही विरोधक नाहीये. हा मुद्दा तत्वाचा असतो. त्यांचा पक्ष वेगळा होता, माझा पक्ष वेगळा होता, ते पक्षातून लढत होते, माझ्या पक्षातून लढत होतो, परंतु राजकीय वैर नाहीये.
तेच ना, आता तुम्ही एकत्र आलेले,
हे आम्हाला राजकारणामध्ये दोन गट एकत्र येतात, दोन पक्ष एकत्र येतात. तसं माझ्या पक्षाचं विलिनीकरण पिंपळगावपुरतं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेलं आहे आणि ते विकासाच्या मुद्द्यावर झालेलं आहे. बाकी याच्यात काहीच ही लढत एकतर्फा.
मग ही लढत कशी राहणार? एकतर.
यस, अजित पवार गट.